बीड जिल्ह्यासह राज्यभरात पावसाने धुमाकूळ माजवलाय. यामध्येच बीड जिल्ह्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. अनेक नद्या ओसंडून वाहत असल्याने अनेक नागरिकांचे जीव धोक्यात आहेत. अनेक शेतांमध्ये कमरेभर पाणी साचल्याने पूर्ण पिकाची नासाडी, तर जे पीक आलेलं ठेवलेलं, जे पोत्यात भरलेलं या पिकाची देखील मोठ्या प्रमाणात नासाडी झाली आहे. आता प्रत्येक गावामध्ये देखील कुमक पोहोचवणं गरजेचं आहे, संरक्षण करणं गरजेचं आहे, कारण हा पाऊस किती दिवस राहील हे सांगता येत नाहीये. यामध्येच राज्यभरात पावसाने धुमाकूळ माजवला आहे आणि बीड जिल्ह्यातील अनेक तालुक्यात गावांचे संपर्क तुटले आहेत. शेतकरी आता मदतीची मागणी करत आहे. एन डी आर एफ टीमनी देखील लवकरात लवकर शासन प्रशासनाने या टीमला पाचारण करणं गरजेचं असल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे. अनेक नद्यांना पूर आल्याने अनेक रस्ते, नाले संपर्क तुटलेला असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. नेमकं शेतकरी काय म्हणतोय पाहूया.
आमच्या गावामध्ये गेल्या शंभर ते दीडशे वर्षामध्ये एवढा कधीही कुणाला अ, पाऊस पाहायला मिळाला नाही, अ, जुने लोक सांगतात. पण आता प्रशासनाची आम्हाला मदतीची गरज आहे. घरामध्ये पाणी त्या ठिकाणी शिरलेलं आहे. प्रचंड शेतकऱ्यांचं, दुकानाचं अ, अतोनात असं नुकसान झालंय. जनावर त्या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत. कांद्याचे भुसार अ, त्या ठिकाणी काही वाहून गेलेले आहेत. अ, अत्यंत त्या ठिकाणी सगळ्या गावामध्ये अ, वेगवेगळ्या वड्यांनी त्यांनी गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. अ, प्रचंड अ, नुकसान त्या ठिकाणी शेतीचं झालेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने अ, अ, मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. तातडीनं त्या ठिकाणी झालेल्या नुकसानीचा अ, पंचनामा करणं आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत करणं हे अत्यंत आज रोजी आ, या क्षणाला अत्यंत गरजेचं आहे.